आत्ताच्या या दगादगीच्या जीवनात हरवले आहेत ते जुने क्षण. ज्या पिढीत जन्मलो आम्ही ते खरंच सुंदर होतं बालपण. 80-90च्या दशकातील पिढी आमची. आता 40शीजवळ पोचलो आम्ही, पण तरीही विसर पडत नाही ते जुने अविस्मरणीय क्षण. आयुष्य ही एक गगनचुंबी इमारत आहे. त्याचा पाया घट्ट असावा लागतो आणि तो पाया घडवण्याचे काम शाळेतील हर एक शिक्षक करीत असतो. शाळा एक सुंदर अनुभव, शाळा एक पवित्र वस्तू, शाळा एक मातृत्व. शाळा म्हणजे संस्कार आणि निस्वार्थ. नवीन वर्षातील शाळा सुरू झाल्यानंतर नवीन पुस्तकांचा तो मोहक सुगंध, दप्तर, पेन्सिल, बॉलपेन, शाईनं डबडबलेलं फाउंटन पेन, हे सगळं काही साधंसुधंच होतं. पण आज वयाच्या 40शीत असं वाटतंय ते सगळं काही अनमोल होतं. त्यावेळेस खरं तर अनभिज्ञ होतो, पण शाळा आता खूप आठवते. त्यावेळेस अनुभवलेलं प्रत्येक क्षण पुन्हा अनुभवायची इच्छा दाटून येते. देवा, परत एकदा लहान व्हायचं आहे. शाळा भरल्याची घंटा ऐकायची आहे. पीटीच्या तासाला मनमुराद खेळायचं आहे. शिक्षकांचा मार खायचा आहे. अभ्यास करून परत एकदा परीक्षेची भीती अनुभवायची आहे. सायकलवरून मस्तपैकी शाळेला जायचं आहे. पहिल्या तासाला हजर असं म्हणायचं आहे. माझी बालपणीची शाळा परत एकदा शिकायची आहे. माझी बालपणीची शाळा परत एकदा अनुभवायची आहे.